हो पुढे गेल्या येत आहे का परत येत आहे सगळं बोलणाऱ्या गाड्या सुटल्या सुटल्या या मैदनातल्या मैदानात सुरुवात झाली एक पोलतोय आणि एक मध्ये दोन गाड्या आणि दोन गाड्यात लढत चालवली अर्याल सुजगावकर आणि पड्याळ कन्नड एक्सप्रेस रुद्रा शेठ हरणिया दोघात लढत चालू आहे या मैदानातला गाडी क्रमांक एक पळतोय कराड उत्तर केसरी भाई आणि दिव्या समाजा आणि या मैदानातला पहिला गट अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला निर्विवाद वरच्या घडी क्रमांक एक चा निकाल क्रमांक एक चा उन, निकाल सगळ्या पंचानी एकत्र येऊन एकता येऊन निकाल सांगायचा आहे क्रमांक एक चा निकाल तास क्रमांक दोन व धावली गाडी नासाहेब प्रसन्न होईल शेठ धुमाळ सुचगाव या गाडीचा एक नंबर गाडी मालकाचं त्यावरती बसले बबलू चचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन असे गाडी पाय गावीला पाळा नासाहेब प्रसन होईल शेठ धुमा सुजगगाव आणि बकासूर दुला प्रचला पाला जीवन गावल ना सत्कार बाय सोड अदिलेश्वर गावल उरणबोरी याचा वाईटोल्ड सुंदर सुंदर अशी गाडी आणली बबलू च गाडी या ठिकाणी सिमेला पाहतो बकासो आणि सुंदर गाडी